शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकऱ्यांमध्ये सोयाबीनच्या पेरणीच्या बाबतीत किंवा सोयाबीनच्या व्हरायटीच्या बाबतीत बरेचसे प्रश्न विचारतात. तर आता इथं शेतकरी महोदय जामदार साहेब, त्यांनी MAUS 612 व्हेरायटीचं जे आहे ते मागच्या वर्षी अनुभव घेतलेला आहे आणि मग कशा पद्धतीने ती व्हेरायटी आहे तर त्या संदर्भात त्यांच्याशी आपण चर्चा करू. जामदार साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं जे काही तुम्ही गेल्या वर्षी व्हेरायटी पेरली होती सोयाबीनची, तर ती कोणती पेरली होती आणि काय काय कशा पद्धतीनं त्याला पॅकेज ऑफ प्रॅक्टिस म्हणजे फवारण्या काय केल्या, पेरणी कशी केली ट्रॅक्टरनं कसं आणि ॲव्हरेज काय आलं ते थोडं सांगा.
आपण आपलं काय केलं, ट्रॅक्टरच्या सहाय्यानेच पेरणी केली. 18 इंचाचे मध्ये अंतर ठेवलं, दोन्ही ओळीच्या मधील अंतर 18 इंचाचं, म्हणजे 1.5 फूट जवळपास.
बीत ठेवली. हां हां हां.
आणि एकरी आपण 27 किलो बी बी वापरलं.
बी पाडलं. हां
एकरी 27 किलो 612 ही व्हरायटी पेरणी केली आणि तिच्या एकरी 27 किलोचा वापर केला.
हां.
जवळपास 90-92% तिची उगवण क्षमता तपासूनच ती आपण बियाणं, हां, जर्मिनेशन चांगलं आहे, हां.
हां, जर्मिनेशन चांगलं आहे त्याचं, वाया जात नाही बी. हां हां.
आणि टोटल पेरणी केली तर जवळपास आपल्याला त्या 87% ते 88%पर्यंत उगवण क्षमता दिसून आली.
बरं. हां.
आणि त्यामुळे काय झालं की झाडाची संख्या आपली जास्त झाली, पाऊसकाळ कमी झाला, उंची कमी राहिली पण लागण भरपूर राहिली.
बरं
आणि 3 फवारण्या आपण पहिल्या म्हणजे पहिली फवारणी 21 दिवसाला कंप्लीट केली आणि स्टेप बाय स्टेपनं चढत्या आहे ना, तणनाशक नाही मारला आपण, खुरप हां, कोळपणी एक केली आणि खुरपणी 2 केल्या त्या.
बरं. तणनाशक मारलं होतं का नाही त्याच्यात? बरं. खुरपणी आणि कोळपणी केली. बरं बरं. हां. बरं बरं.
2 खुरपणी केल्यानंतर म्हणजे काढायच्या ज्या जवळपास एक खुरपणी केली ना, अगोदर लवकर एक खुरपणी केली ती.
हां. बरं बरं.
तर त्यानंतर काय केलं आपण, कुठल्याही पद्धतीचं पाणी नसल्यामुळे पाण्याच्या अभावी त्याला कोळपणी त्यामुळं केली ती किंवा माती लावून घेतली होती थोडीशी. तर त्याच्यात असा बेनिफिट मिळाला की आपली पूर्ण नांगरट होती गेल्या वर्षीची.
बरोबर आहे. हां हां.
नांगरट असल्यामुळं ओलावा कायम टिकून राहिला. टिकून राहिल्यामुळे काही क्षेत्रात जिथं थोडा ओढीक होतं तिथं कमीत कमी 16 कट्टे त्याचे जे पर एका कट्ट्याचं जवळपास 78, 76, 77 असे सुरुवातीला वजन येत होतं आणि कॉमन वजन ही 66 किलोपर्यंत आलं सरासरी.
बरं बरं.
आणि आपल्याला जो जरा थोडं टिकावधार वल होती त्या त्या भागामध्ये क्षेत्रामध्ये 2 एकरमध्ये आपल्याला 42 कट्टे सोयाबीन निघालं. त्यामुळं ती व्हरायटी एकदम नंबर 1 असं आम्हाला आतापर्यंतच्या अनुभवातून आलेलं दिसून आलं.
बरं.
आपण ह्याच्या अगोदर 600 आपले 228, 71 नंबर आणि 62, 162 ही 3 व्हरायट्या घेतलेल्या होत्या. तर 162ची असा दिसून आलं की त्याची उंची जास्त आहे.
बरं.
उंची जास्त असल्यामुळं ती काय होतं, तिला खालून जी बुडापासून शेंग लागते ती लागत नाही.
लागत नाही, बरोबर आहे.
तिची उंची हार्वेस्टर हार्वेस्टिंग काढण्यासाठी ती उत्तम आहे.
काढण्यासारखी आहे ती. खरंय.
पण आपल्याकडं लेबरचा काही प्रॉब्लेम नाही आमच्या गावात, त्याच्यामुळं हार्वेस्टिंगची काही व्यवस्थेची गरज नाही.
बरोबर आहे.
तर ते आणि आपलं उत्पादन घटत असलं तर हार्वेस्टिंगचा बी उपयोग होणार नाही.
खरंय.
आणि आपल्यापाशी आता गुरांची संख्या आहे, गुराची आपल्यापाशी जवळपास आता सहा गुरे आहेत. तर त्या हार्वेस्टिंगमुळे काय होतं, त्याचा सोयाबीनचा जे निघणारा गुळी आहे ते सगळं वाया जातं.
वाया जातंय. म्हणजे एकूणच ही जी काही बाकीच्या व्हेरायटीपेक्षा तसं पाहायला गेलं तर 612 व्हेरायटी चांगली आहे.
612 ही एकदम उत्तम व्हरायटी आहे.
म्हणजे एकरी 13 क्विंटलचा ॲव्हरेज तुम्हाला त्या गणिताने निघालेला आहे
ते 66 किलो गुणिले 21 कट्टे हे जर पकडलं तर आपल्याला त्याच्यापासून एकरी 13 क्विंटलपर्यंत उतार आला.
एकरी ना? बरोबर.
आणि जिथं वडीक होतं, ज्याची उंची जास्त राहिली नाही, तर त्या वडीक रानात तर आपण एकरी तिथं जवळपास आपल्याला 16 कट्ट्याचा आला, तरी 10 क्विंटलच्या पुढंच आला उतार.
म्हणजे जिथं पाण्याची परिस्थिती चांगली आहे, पाणी व्यवस्थित दिलं तर ॲव्हरेजला चांगली व्हरायटी आहे, त्याच्यामुळे घ्यायला काय हरकत नाही.
ॲव्हरेजला भरपूर एकदम चांगली व्हरायटी आहे.
किती दिवसात आली काढायला?
ते काढायला कमीत कमी ते 95-100 दिवसाच्या, 100च्या आतच येते.
बरं, 95 ते 100 दिवसात आधी येते. बरं, फुटाफुटी होती का नाही?
हां, 100च्या आतच. नाही, फुटत नाही ती, फुटत नाही आणि मुळकूज होत नाही.
बरं, तर शेतकरी बांधवांनो, हां, बरं, हां,
त्याची सगळ्यात वैशिष्ट्य मेन मुळकूज होत नाही. त्या सोयाबीनचं दुसरं वैशिष्ट्य असं की तिचं वजन का भरतं, की वजन जास्त भरण्याचं कारण की त्याच्यात तेला बियाचं प्रमाण जास्त आहे.
बरोबर आहे. हा पण महत्वाचा विषय आहे.
तिला फक्त प्रॉब्लेम कोणता आहे की प्रॉब्लेम जे आज गोगलगाय आहे ती तेला, हां नाही नाही हिला जरा जास्त अटॅक करतो.
नाही नाही, ती सगळीकडेच आहे, ते त्या एकाच व्हरायटीला म्हणून नाही. नाही नाही नाही, असं काही नाही. हां, बरं बरं बरं, ठीक आहे.
हां, त्याच्यामुळे तिचे तेवढं व्यवस्थापन थोडं व्यवस्थित करावं लागतं.
ते तर सगळ्यांनी करायला पाहिजे. मेटल जे आहे ते वापरायला पाहिजे.
हां.